नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक चोवीस ते अठ्ठावीस जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस व अठ्ठावीस जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस जुलैपर्यंत कमाल तापमान सव्वीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान वीस ते बावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एक्क्याण्णव ते ब्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता ब्याऐंशी ते शहाऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी एकवीस ते सत्तावीस किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक तेवीस, चोवीस व पंचवीस जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक चोवीस ते अठ्ठावीस जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस व अठ्ठावीस जुलै रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस जुलैपर्यंत कमाल तापमान सत्तावीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान एकवीस ते बावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता नव्वद ते एक्क्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी तीस ते पस्तीस किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक चोवीस ते अठ्ठावीस जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस व अठ्ठावीस जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस जुलैपर्यंत कमाल तापमान सत्तावीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान एकवीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता नव्वद ते त्र्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एक्क्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी सत्तावीस ते एकतीस किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक तेवीस व चोवीस जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची तर तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक पंचवीस, सव्वीस व सत्तावीस जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील घाट भागात जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने शेतामध्ये साठणाऱ्या पावसाच्या पाण्याचा त्वरित निचरा करावा. घाट भागात जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. पशुधन जनावरांचे गोठे स्वच्छ व कोरडे ठेवावेत. धन्यवाद.